नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. देवळा येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1550 ते 5000, सरासरी 4675. सांगली 2000 ते 4000, सरासरी 3000. कोल्हापूर 1500 ते 5000, सरासरी 3300. मुंबई 2500 ते 4800, सरासरी 3650. जुन्नर आळेफाटा 3100 ते 5010, सरासरी 4500. सोलापूर 500 ते 5700, सरासरी 3000. पुणे 2000 ते 4600, सरासरी 3300. संगमनेर 1500 ते 5000, सरासरी 3250. सटाणा 1000 ते 4785, सरासरी 4370. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5260, सरासरी 4600. पारनेर 1500 ते 4900, सरासरी 4100. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.